स्वातंत्र्य सेनानी राजाराम बापू माध्यमिक शाळेमध्ये पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांचे विविध उपक्रमानं स्वागत कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केलं तर शिवाजी कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. शाळेचे मुख्याध्यापक चुबेवार सर, सहशिक्षक कदम सर आणि प्राध्यापक डॉक्टर पंजाब शिंदे सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांनी वर्षभर चांगला अभ्यास करावा आणि आपला सर्वांगीण विकास करून घ्यावा असे मौलिक विचार व्यक्त केले. तर यावेळी संस्थेचे अध्यक्ष संजय रावजी देशमुख बारडकर, उपाध्यक्ष रमेशचंद्र महाजन, सचिव रामेश्वर पुरणवाड, सहसचिव अशोक पाटील गव्हाणे, सर्व संचालक मंडळ, मुख्याध्यापक रामकिशन चुबेवार महाविद्यालय आणि शाळेचे सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यावेळी उपस्थित होते.
बारड संचलित स्वातंत्र्य सेनानी राजाराम बापू माध्यमिक शाळा बारड या शैक्षणिक वर्षातील शाळेचा हा पहिला दिवस. या या शैक्षणिक वर्षामध्ये सर्व पालकांचं, विद्यार्थ्यांचं, सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. आमच्या जे शैक्षणिक विविध कार्यक्रम आम्ही घेतल्या जातात त्यापैकीच एक शाळेचा हा पहिला दिवस हा एक आम्ही उपक्रम घेतलेला आहे आणि या उपक्रमासाठी पालकवृंद, शिक्षक वृंद तसेच विद्यार्थ्यांनी भरपूर मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिलेला आहे.
प्रसारक मंडळ संचलित स्वातंत्र्य सेनानी राजाराम बापू माध्यमिक विद्यालय बारड व श्री शिवाजी कनिष्ठ महाविद्यालय बारड या वर्षीचा अर्थातच दोन हजार चोवीस पंचवीसच्या या पहिल्या दिवसाचा आम्ही अतिशय उत्साहाने उद्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी स्वागत करत आहोत. हा पहिला दिवस अतिशय आनंदी जावा आणि वर्षभर विद्यार्थ्यांनी खूप खूप अभ्यास करावा, आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करावेत, यासाठी आम्ही हा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठीचा हे आम्ही आयोजन केलेलं आहे.
स्वागतम सुस्वागतम. स्वामी विवेकानंद शिक्षण प्रसारक मंडळ बारड संचलित स्वातंत्र्य सेनानी राजाराम बापू माध्यमिक शाळा बारड येथे MAHARASHTRA शासनाने ठरवून दिल्याप्रमाणे शाळेच्या पहिल्या दिवशी सर्व विद्यार्थ्यांचा उत्साह वाढावा, शिक्षकांचा उत्साह वाढावा आणि शिक्षणाची ही अथांग परंपरा सतत चालू राहावी यासाठी आमच्या शाळेने विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी हा शिल्पकार तयार केलेला आहे. यासोबतच विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे.
प्रतिनिधी Amol Tekle, N T V news Marathi, Mudkhed, Nanded.